Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुलीसोबत बापाने केले अश्लील चाळे, चावट बापाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीसोबत बापाने अश्लील चाळे केल्याची घटना नगर शहरातील एका उपनगरात शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून बापाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंग पोक्सो कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी अल्पवयीन मुलगी आणि तिची आई शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास त्यांच्या घरी असताना तिचा बाप तेथे आला. त्याने फिर्यादीच्या अंगाला स्पर्श करून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. फिर्यादी व तिच्या आईसमोर अश्लील कृत्य केले. सदरचा प्रकार पाहून त्या दोघींनी आरडाओरडा केला असता तो त्यांना म्हणाला, तुम्ही येथे कसे राहतात मी पाहतोच, तुम्हाला मी मारून टाकील, अशी जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान संशयित आरोपी हा पाथर्डी तालुक्यातील एका गावात राहत असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.